नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आता आपण बऱ्याचदा बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं आहे की kulachar किती महत्त्वाचा आहे. वर्षभरामध्ये आपण ज्या काही महत्त्वाच्या सेवा करत असतो त्यामध्ये येतो kulachar आणि kuldaivat. तर आपण kulachar हा कसा केला पाहिजे, कुठल्या पद्धतीने सेवा केल्या पाहिजे किंवा kuldharma आपण कसा पाळला पाहिजे, कसा केला पाहिजे, हे सगळं आपण याआधी बघितलं आहे. त्यातीलच एक स्टेप म्हणजे आता बघा, चैत्र महिना सुरू आहे, वर्षाचा पहिला महिना आहे आणि या वर्षीचा पहिला महिना आणि या पहिल्या महिन्यात पहिले kulachar आपल्याला करायचा आहे. म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पहिला kulachar या वर्षीचा करायचा आहे. हा kulachar आपल्याला घरच्या घरी करायचा आहे. देवीची पहिली सेवा, आपली जी कुलदेवता आहे त्याची पहिली सेवा आपल्याला घरी करायची आहे पौर्णिमेच्या दिवशी. हा वर्षातला आपला पहिला kulachar असेल आणि तो प्रत्येकाने आपापल्या घरी करायचा आहे. अगदी सोपा साधा विधी आहे, तोच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. या चैत्र महिन्याच्या कुठल्याही दिवशी, शुभ दिवशी हा kulachar तुम्ही करू शकता किंवा जमलंच तर मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही हा kulachar आपापल्या वेळेनुसार नक्की करा. चैत्र महिन्यामध्ये हा आपल्याला पहिला kulachar करायचा असतो, तोच मी थोडक्यात तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. आता मी तुम्हाला सरळ डेमोज दाखवते आहे की आपल्याला कसा kulachar करायचा आहे. त्यापूर्वी डेमोमध्ये मी तुम्हाला दाखवलं नाही आहे की आपल्याला आई भगवतीचे म्हणजे कुलदेवतेचा जो टाक असतो आपल्याकडे, तो टाकच शक्यतोवर आपल्याला घ्यायचा आहे, कारण आपल्या कुलदेवतेचा टाकच आपल्याकडे असतो. kulachar आपण टाकावरच करत असतो, म्हणून आपली जी कुलदेवता असेल तिचा टाक प्रत्येकाच्या घरी असेलच, तो टाक घ्यायचा आहे आपल्याला. त्या टाकाला व्यवस्थित आपल्याला पहिले अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्त म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा नवार्णव मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा नम नवार्णव मंत्र म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही एक माळ नवार्णव मंत्राची म्हणता म्हणता कुंकुमार्चन करू शकता किंवा श्रीसूक्त म्हणता म्हणता सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. शक्यतोवर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणता म्हणताच कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे मी प्रत्यक्ष तुम्हाला कृतीतूनच दाखवते. या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपण जेव्हा अभिषेक करू, कुंकुमार्चन करू आणि शक्यतोवर पूर्ण सेवा होईपर्यंत आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावूनच मग आपण आपल्याला ही सेवा करायची आहे कुलदेवतेची. जर तसं शक्य नसेल तर आपल्याला तेलाचा नेहमीचं निरंजन लावून मग ही सेवा करायची आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला हा पूर्ण kulachar करायचा आहे. पूर्ण अभिषेकापासून ते आरतीपर्यंत, नैवेद्य आरतीपर्यंत आपल्याला दिवा कायम तेवत ठेवायचा आहे, अखंड दीप लावायचा आहे. दिवसभर जर तुम्ही अखंड दीप ठेवू शकले तर फारच उत्तम. शक्यतोवर तो ठेवावाच, पूर्ण दिवसभर अखंड तुम्ही दीप तिथे ठेवा तेलाचा आणि फक्त सेवा होईपर्यंत तुम्ही तुपाचं निरंजन तिथे लावून ठेवावं. कुलदेवतेच्या टाकाचा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला एखाद्या स्वच्छ जागी स्वच्छ पुसून, गोमूत्राने पुसून त्यावर एखादा पाट किंवा चौरंग मांडून त्यावर एक स्वच्छ कापड अंथरून त्यावर आपल्याला दोन विडाच्या पानावर कुलदेवतेचा आपल्याला टाक ठेवायचा आहे. टाकाला आपल्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा वाहायचे आहे.
त्यानंतर एक फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. फूल कि पिवळं जर का तुमच्याकडे असेल तर फारच उत्तम, किंवा कुठलंही फूल तुम्ही वाहू शकता. देवीला फूल वाहून पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर यथाशक्ती आपल्याला जसं शक्य होईल तशा प्रकारे आपल्याला आई भगवतीची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये तुम्ही जे सामान घेता तेच तुम्हाला घ्यायचे आहे. अलंकार जर तुम्हाला घेता आले तर अतिउत्तम. एक पातळ घेऊन त्यावर आपल्याला ओटीचं सामान अलंकारासहित आपल्याला अशा प्रकारे देवीची ओटी भरायची आहे. धूप दीप दाखवून आपल्याला अशा प्रकारे पूजा करायची आहे. आता बघा, अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडून झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. देवीला आपण नेहमी पूर्णवर्णाचाच नैवेद्य करतो. जेव्हाही आपण kulachar करतो तेव्हा पूर्णवर्णाचा नैवेद्य आपण करत असतो. आवर्जून आपल्याला पुरण करायचं आहे. पुरण वरण याचा पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. उद्या म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूर्ण स्वयंपाक करून आपल्याला व्यवस्थित नैवेद्य दाखवून मग देवीची आरती करायची आहे. आता आरतीला आपल्याला काय करायचं आहे, थोड थोडंसं पुरण आपल्याला ताटामध्ये अर्धचंद्राकृती, मी तुम्हाला दाखवते त्याचा फोटो, मागच्या वेळेस जे केलं होतं आम्ही त्याचा फोटो आहे काढलेला, तर त्याप्रमाणे अर्धचंद्राकृती आपल्याला असं प्लेटमध्ये थापायचं आहे. ते प्लेटमध्ये अर्धचंद्राकृती आणि त्याला एकवीस असे बोट टोचायचे आहे, म्हणजे एकवीस आपल्याला त्यामध्ये होल करायचे आहे की ज्यामध्ये आपल्याला फुलवात लावता येईल. एकवीस फुलवाती आपल्याला त्या पुरणामध्ये या प्रकारे लावायचे आहे आणि त्याने आपल्याला आरती करायची आहे. तर अशा प्रकारे नैवेद्य पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून झाल्यावर पुरणामध्ये अशा प्रकारे आपल्याला आपल्याला बरोबर फुलवाती लावून आरती करायची आहे, आरत्या म्हणायच्या आहेत आणि अशा प्रकारे आरत्या लावल्यानंतर मग आपली हा आपला हा kulachar कंप्लीट होईल. तर अशा प्रकारे छोट्या साध्या पद्धतीने आपल्याला असा kulachar करायचा आहे. आता पूर्ण हा विधी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पातळ तुम्ही घरी काढू शकता, स्वतः प्रसाद म्हणून घेऊ शकता, स्वतः वापरायला काढू शकता. ही साडी वगैरे जे काही तुम्ही ठेवलं असेल ते स्वतः वापरायला काढा. आता ओटीमधलं हे सामान हे तुम्ही परत वापरू शकता. तांदूळ हे तांदूळामध्ये टाकून द्यायचे, ज्याने की आपल्या धान्याला बरकतच राहील. नैवेद्य आहे, पूर्णावरणाचा नैवेद्य आपण करतो आहे, तो घरच्या सर्वांनी ग्रहण करायचा आहे, सर्वांनी हा नैवेद्य घरीच खायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला छोट्या साध्या पद्धतीने पहिला वर्षातला kulachar हा करायचा आहे. प्रत्येकाने आवर्जून करा. तुम्हाला जर पौर्णिमेला शक्य झालं नाही तर या महिन्यात कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही हा kulachar करू शकता, पण लक्षात ठेवा kulachar हा खूप मोठा आणि महत्त्वाची सेवा असते, ही आपल्याकडून ही झालीच पाहिजे. म्हणून नक्की आवर्जून या महिन्यामध्ये आपल्याला हा kulachar करायचा आहे. शक्यतोवर मंगळवारी किंवा मंगळवारी शुक्रवारी तुम्ही हा kulachar करू शकता, कुठल्याही दिवशी चालेल, फक्त करायचा आहे, करायला विसरू नका. सेवेला महत्त्व आहे आणि नक्की आपल्याकडून हा kulachar या महिन्यामध्ये झाला पाहिजे. तर मी तुम्हाला डेमोमध्ये नैवेद्य आणि ते आरती दाखवली नाही, कारण त्या दिवशी मी ते करणार आहे, म्हणून फक्त पूजा कशी मांडायची ते आपण बघितलं. मागच्या वर्षीच्या आरत्या लावल्या होत्या त्याचा फोटो मी तुम्हाला दाखवते, त्याप्रमाणे तुम्हाला पुरणाचा ताट तयार करून त्याच्या आरत्या लावायच्या आहेत, त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही करू शकता.
तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.